श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ती म्हणजे दीप अमावस्या. अगदी आषाढ महिना संपून श्रावणाची सुरुवात होते. सणांचा राजा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्रावणाची सुरुवात दिव्याच्या पूजेने अर्थात दीप अमावस्येने होते. किती सुंदर विचार आहे ना सणामागचा. आजच्या अनेकांना या सणाबद्दल म्हणजे माहीतच नाही. कारण की बघा काय व्हायले अनेक वेळा म्हणजे सध्या खूप धकाधकीचं जीवन आहे. आता अमावस्येच्या दिवशी दीप अमावस्या श्रावण महिन्याचे लख प्रकाशात स्वागत केले जाते. तिमिरातून तेजाकडे दिवा हा मांगल्याचे प्रतीक आहे आणि रोजच सकाळ संध्याकाळ आपण देवापुढे दिवा तर लावून प्रार्थना करतो. या दिव्याला आपल्या संस्कृतीत विशेष महत्त्व आहे. मांगल्य, समृद्धी, तेज, प्रकाश सर्वांच्या आयुष्यामध्ये नांदो या भावनेने हे दीप पूजन केले जाते. दीप अमावस्येच्या दिवशी घरातील सर्व दिवे घासून पुसून स्वच्छ केले जातात. त्यानंतर त्यांना पाटावर रेशमी वस्त्र घालून ठेवले जाते. या पाटाभोवती रांगोळी काढावी. सर्व दिवे आणि प्रज्वलित करून त्यांची यथासांग पूजा केली जाते. कणकेचे गोड उकडलेले दिवे बनवतात. ओल्या मातीचे दिवे बनवून पूजेत मांडले जातात. या सर्वांची हळद कुंकू, फुले, अक्षता वाहून मनोभावे पूजा केली जाते आणि गोडाचा नैवेद्य दाखवला जातो. अतिशय प्रसिद्ध असलेल्या गरुड पुराणाच्या मते आषाढ अमावस्या हे व्रत जे लोक करतात, पूजा करतात, दान करतात त्यांना सर्व प्रकारच्या दोष व पापांपासून मुक्ती मिळते. या दिवशी आपल्या पूर्वजांच्या नावाने दान करणे हे देखील खूप शुभ मानले जाते. दीप अमावस्येला पिंपळ, केळी, लिंबू, तुळशी आदी झाडांची रोपं लावली जातात. या दिवशी बघा माशांना पिठाच्या कणकेचे गोळे करून खाऊ घातले जातात. अमावस्येच्या दिवशी बघा आपल्याला लहान मुलांना ओवाळण्याची देखील पद्धत आहे. घरातील इडापिडा टळून अज्ञानाचा नाश होऊन ज्ञानाचा प्रकाश सर्वांच्या आयुष्यात पडावा असा ओवाळण्यामागचा उद्देश आहे. यमुनेच्या तीरावर जेव्हा गाई गुरांचा मृत्यू होऊ लागला तेव्हा यमुनेत लपलेल्या कालिया नागाला अद्दल घडवण्यासाठी कृष्णाने त्याला हरवून त्याच्यावर सर्व गोकुळ वासियांना भयमुक्त केलं होतं अशी कथा आहे. त्यावेळी यशोदेसह सर्व सुवासिनींनी गोपाळ कृष्णांची दिव्यांनी आरती केली होती. असंच ते धैर्य शौर्य आमच्याही मुलांना मिळू दे अशी प्रार्थना त्यांनी श्रीकृष्णाला ओवाळताना केली होती. तेव्हापासून ही प्रथा सुरू आजपर्यंत आहे. हा प्रसंग आषाढ अमावस्येला घडल्याने या दिवशी दिव्यांनी आसमंत उजळून निघाल्याने त्या रात्रीला दिव्याची अमावस्या असे म्हटलं जाते. या दिवशी आपण देखील आपल्या मुलांचे औक्षण करायचे आहे. बघा, दिव्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जे काही समजा अडचणी आहेत तर त्या दूर होतील. आपल्या कुटुंबामध्ये ज्या काही समस्या आहेत त्या देखील दूर होतील. आपण जे काही काम करतो त्यामध्ये आपल्याला कुठेही अडथळे येणार नाहीत. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. सर्व समस्या दूर होण्यासाठी, आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आपल्याला दीप अमावस्येच्या दिवशी अगदी न चुकता करायचा आहे. आणि आपण आजच्या व्हिडिओमध्ये त्याचबद्दल अगदी सविस्तररित्या अशी ही माहिती जाणून घेणार आहोत. पण बघा, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, कारण की दीप अमावस्येच्या दिवशी आता दीप अमावस्या ही 24 जुलैला आहे आणि श्रावण महिना हा भगवान भोलेनाथ यांना समर्पित आहे. अगदी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. या दिवशी आपल्या घराची देखील आपल्याला पूर्ण स्वच्छता करून घ्यायची आहे. आपल्याला अगदी छान असं म्हणजे घरामध्ये प्रसन्न वातावरण तयार होईल आपण घर स्वच्छ केल्यानंतर. मग कारण की बघा, घरातली जी काही नकारात्मकता आहे ती नक्कीच दूर होते. मग आपल्याला काय करायचं आहे बघा, या दिवशी आवर्जून उंबरट्याचं लेपन देखील करायचं आहे. आपल्या दरवाजावरती आपल्याला आंब्याचं तोरण लावायचं आहे, दरवाजावरती शुभ लाभ लिहायचं आहे, स्वस्तिक काढायचं आहे आणि आपल्या घरातील जे काही दिवे आहेत अगदी मग छोटा मोठा सर्व दिवे आपल्याला अगदी छान स्वच्छ घासून पुसून काढायचे आहे. नंतर एक पाट घ्यायचा, त्यावरती वस्त्र अंथरायचं आहे आणि आपण बघा आता दिव्यांची पूजा करायची आहे. मग दिव्याखाली आपल्याला आसन तर द्यायचंच आहे. मग फुलांच्या पाकळ्या ठेवा किंवा मग अक्षतांचं आसन द्या, पण आसन नक्की द्या. आता तांदूळ हे आसन देताना अखंड असावेत याची काळजी घ्या. आता आपल्याकडं मग आता कितीही दिवे असू द्यात, 9, 11, 2, 4, 1, मग आता प्रत्येक दिव्याखाली आपल्याला आसन हे द्यायचंच आहे. मग त्यावरती आपण दिवे ठेवायचे आहेत, याची आपण काळजी घ्यायची आहे. अगदी आता ते दिवे ठेवल्यानंतर त्या दिव्याला आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे. छान आपल्याला त्या दिव्यांची अगदी आपण देवांची पूजा करतो त्याचप्रमाणे आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर बघा आपण तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करून नंतरच आपल्याला दिवे देखील ठेवायचे आहेत बघा. मग छोटा पाट घ्या, चौरंग घ्या, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते घ्या बघा. मग सर्व दिव्यांची पूजा करायची आहे. दिवा आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे नेत असतो, तसेच आपण घरामध्ये दिवा लावल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येते. कोणतंही शुभ कार्य करण्यापूर्वी आपण दिवा आवर्जूनच लावत असतो, कारण की कोणतंही शुभ कार्य हे अग्नीच्या साक्षीने होत असतं. तसेच बघा, अगदी आपल्या घरामध्ये कोणताही उपाय करत असतो आपण तेव्हा देखील दिवा लावायचा असतो. दिवा हा साक्षी असतो असं म्हटलं जातं. या दिवशी आपण तुळशीजवळ देखील छान तुपाचा दिवा लावायचा आहे, देवघरामध्ये दिवा लावायचा आहे, आपल्या उंबरट्याच्या बाहेर आपल्याला एक दिवा लावायचा आहे. आवर्जून बघा या गोष्टी नक्की करा. मग काही ठिकाणी दीप अमावस्येच्या दिवशी कणकेचे दिवे देखील बनवले जातात, पण बघा आता आपापल्या भागातील पद्धतीनुसार तुम्ही नक्कीच करा.
मग दिव्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहेत, आपल्याला काही सेवा देखील करायच्या आहेत. भरपूर वेळा बघा आपण काय करतो, फक्त काय उपाय सांगितलाय, कुठंतरी ऐकलाय म्हणून तो करायचा म्हणून करायचा आणि मग त्या उपायाचं आपल्याला फळच मिळत नाही. कारण की कोणतीही उपाय असो की काही बी असो, अगदी काय करायचं आहे बघा, आपल्याला सर्व दिव्यांमध्ये थोडीशी खडीसाखर आणि माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत अशा आपल्याला लवंगा देखील टाकायच्या आहेत बघा दिव्यामध्ये. आणि मग आपल्याला काय करायचं आहे, आपण दिव्यामध्ये खडीसाखर, लवंग आणि कापराची एक एक वडी देखील आपल्याला आवर्जून टाकायची आहे आणि नंतर आपल्याला दिवे लावून घ्यायचे आहेत. मग आपल्याला सेवा देखील करायच्या आहेत. तर बघा मग आपण हे पूर्ण पूजा करत असताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जो काही जप आहे तो आपल्याला चालूच ठेवायचा आहे बघा. मग आता ह्या सर्व वस्तू टाकल्यानंतर आता आपल्याला ह्या जी वस्तू टाकल्या आहेत मग तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा किंवा मग ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. मग नंतर बघा आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचे देखील पठण करायचे आहे, कारण ह्यामध्ये विष्णूंच्या 1000 नावांचा उल्लेख केलेला आहे. मग तुम्हाला जर समजा आता वाचणं नाही शक्य झालं तर तुम्ही पूजा करत असताना पूर्ण दिव्याची मोबाईलवरती लावून द्या आणि मग आपली सेवाही होती, पूजाही होती. आणि विशेष म्हणजे कोणतीही पूजा करत असताना मनात कधीही किंतु परंतु सांगायचं आणायचं नाही. मग आपल्याला आपल्या जी काही इच्छा आहे, आपल्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत ते भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांना सांगायचे आहेत. माझ्या जीवनातील सर्व विघ्न दूर करा असं मनापासून विश्वासाने सांगायचं आहे. यानंतर बघा आपल्याला या दिवशी आणखीन एक दिवा लावायचा आहे. तर आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला आपण हा दिवा लावायचा आहे. एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये आपल्याला अखंड तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवा, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, त्यावरती दिवा ठेवायचा. दिव्यामध्ये देखील आपण एक खडी साखर आणि आपल्याला कापूर टाकायचा आहे आणि घराच्या दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. कारण की बघा आपण आपल्या पूर्वजांकडे माफी मागायची आहे. आपण म्हणायचं आहे माझ्याकडून जर काही चूक झाली असेल तर लहानांकडून मोठ्याकडून तर आम्हाला क्षमा करा, आमच्याकडून होईल तसे आम्ही सेवा करण्याचा नक्कीच प्रयत्न करत आहोत आणि आमची सेवा गोड मानून घ्या असं आपल्याला आपल्या पूर्वजांना म्हणायचं आहे. आणि अगदी घरातील लहान मोठे सर्वांनी त्या दिव्याचं दर्शन घ्यायचं आहे. पूर्वजांना असं आपल्याला सगळ्यांनी सांगायचं आहे. काही चुकलं असेल तर तुमच्या लेकराबाळांना माफ करा आणि आमच्या घरामध्ये नक्कीच सुख शांती लाभू द्या असं म्हणायचं आहे आपल्याला. आणि बघा त्यानंतर अशा प्रकारे आपण ही पूजा केलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.